रुई ग्रामपंचायतीच्या विकासकामाच्या माध्यमातून गावातील वाड्या आणि वस्त्या देखील प्रकाशमय झाल्या आहेत पथदिवे रस्ते तसेच पिण्याचे पाणी आणि भूमिगत गटार अशा पायाभूत सुविधा निर्माण झाल्याने साईनगर तसेच महसोबा नगर येथील नागरिकांनी सरपंच उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार केला साईनगर आणि महसुबा नगर येथील परिसरातील नागरिकांची मागणी नसताना सरपंच शीतल संदीप वाबळे उपसरपंच वैशाली दीपक गायकवाड तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी प्राधान्य पथदिवे आणि रस्त्याची कामे मार्गी लावली आहेत पायाभूत सुविधा उपलब्ध झाल्याने परिसरातील नागरिकांनी सरपंच उपसरपंच तसेच सदस्यांचा सत्कार केला चांगल्या कामाचा सन्मान झाला पाहिजे या भावनेतून सर्व मान्यवरांचे आभार मानण्यासाठी सत्कार आयोजित केल्याचं भारतीय सुवर्णकार समाजाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत मुंडलिक यांनी सांगितलं रुई या ग्रामीण भागात आणि ग्रामीण भागात सरपंच कसा असावा हे संदीप भाऊ बाबळे यांच्याकडून आहे त्या ज्या ठिकाणी वस्ती वाड्यावर लाईट दिवे रस्ते हे कसे असावं हे एक, एक उदाहरण असत तर रुई गावात येऊन पाहा रुई गावात रस्ते स्ट्रीट लाईट आणि ह्या दिवेची लाकलाकाट लग फक्त रुई गावातच मिळेल कारण की नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संदीप भाऊ बाबळे यांनी जे काम कार्य केलं ते हे खूप उत्कृष्ट कार्य कार का, का, काम आहे संदीप भाऊ यांनी रुई गावात न अर्ज न काही कोणत्याही गोष्टीत न तक्रार यांनी ह्या गावातला विकास हा नावलौकिक आहे नगर जिल्ह्यातील जर गाव कोणचं असेल तर ते रुईगाव आहे रुईगावात कुणी येऊन पाहा या गावात स्ट्रीट लाईट रस्ते हा विकास फक्त रुईगावात फक्त नाम नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी ज्या कामाचं पावती दिली त्या मार्गदर्शनाखाली संदीप भगईंनी जे काम केलं ते हे ए, ए, एक एक उत्कृष्ट उदाहरण आहे आज या ठिकाणी साईनगरी आणि मसोबा कॉलनी येथे आम्हाला बोलावण्यात आलेले आहे तर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ग्रामपंचायतमधून अनेक प्रस्ताव पाठवत असतो त्यातीलच एक गावची समस्या होती की वाड्यात रस्त्यांवर रस्त्यांची सुविधा नव्हती तर तो प्रस्ताव मान्य करून त्यांनी आम्हाला वाड्या रस्ते करण्याची संधी दिलेली आहे त्यातून आम्ही बऱ्याच ठिकाणी मुरमीकरणाची कामं केले व काही ठिकाणी पथदिवेही लावलेले आहेत तर आज या ठिकाणी पथदिव्यांचे लोकार्पण झालेले आहे आणि हे जे काम आम्ही केलेले आहेत तर याचीच पोच पावती म्हणून येथील नागरिकांनी आम्हाला सत्कार व सन्मान करण्यासाठी बोलावलेले आहे त्याबद्दल त्या सर्वांचे खूप खूप आभार आलेले सर्व आले मान्यवर यांचे धन्यवाद आणि सत्कार समारंभ असा आहे की सरपंच वहिनी असो त्यानंतर उपसरपंच असो व त्यांचे मिस्टर संदीप भाऊ असतील त्यांनी आमच्या वाडीवस्तीवर जी लाईटची सुखसुविधा दिली याबद्दल त्यांचे पहिल्यांदा आभार कारण गेल्या पाच ते दहा वर्षापासून ह्या ठिकाणी इतके चिखल राहायचा का प्रमाणापेक्षा बाहेर म्हणजे पैपै चालणंसुद्धा इतकं आवड होतं का सांगणंसुद्धा मुश्किल आहे आम्ही काही वेळेस लोकांचे पाहतो समस्या तर त्यातून आपलं निवारण कसं व्हावं या हिशोबाने आता त्यांचं जे गुण घ्यायचे तर संधी भागून घ्यावं लागेल कारण तिथं मुरूम टाकणे व लाईट टाकणे आणि भविष्यात पाणी पावसाच्या टायमाला इचूकाट्यापासून कसं संरक्षण भेटल हे आम्ही अडचणी यांना सांगायचं आणि त्यांनी त्यांचं कार्य करीत राहायचं याबद्दल त्यांचे मनस्व आभार दुसऱ्यांदा आणि हे जे लाईट आत्ता जे झळकता आहे तर हे फक्त संदीप भाऊ आणि वहिनी आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यामुळे आज इथं झळकती मेन म्हणजे आज आपण साईनगर येथे सगळे आलेला आहोत मी सर्वप्रथम मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपल्या लाडक्याचे राहता तालुक्याचे आमचे युवा नेतृत्व श्री राधा विखे पाटील आणि जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा साल्मिता विखे पाटील यांचे आभार मानेन आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत जे काही त्यांना प्रस्ताव पाठवतो ते सगळे आमचे मंजूर होतात कामं येतात आज आपण या साईनगरीत आलो इथं अंतर्गत आपण दहा लाख रुपयाचं डांबरीकरण मंजूर झालेलं आहे दहा लाख रुपयाचं स्ट्रीट लाईटचं काम मंजूर आहे दहा लाख रुपयाचं पेवर पे ब्लॉकचं काम मंजूर आहे पेवर ब्लॉकचं काम अजून सुरू झालेलं नाही आहे इथं जवळजवळ चारशे पाचशे लोक राहतात या लोकांचे मागचे पाच वर्षापासूनचे हाल बघता यांचे आपण हे पाठपुरावा केल्यामुळं आज सर्वांचे ते हाल दूर झालेले आहेत मी नामदार साहेबांचे आणि दादांचे खूप खूप आभार मानेन की त्यांनी हे सर्व कामं आपल्याला दिलेली आहेत इथं आमच्या गावात अजूनही सतरा अठरा एकोणावीस किलोमीटरचे जवळजवळ मुर्मीकरणाचे कामं आम्ही मागच्या महिन्यात पूर्ण केले इंग्रज काळापासून न झालेले रस्त्याचे कामं आम्ही या मागच्या महिन्यात पूर्ण केलेत फक्त लोकवस्तीच नाही तर शेतरस्तेसुद्धा मुर्मीकरण केलेले आहेत आज आपण या तांडावस्तीअंतर्गत इनामकी वस्तीपर्यंत लाईट लावू शकलो येणाऱ्या काळात दोन महिन्यात रुई गावाला जोडणाऱ्या सगळ्या रस्त्यांना आपण ह्या स्ट्रीट लाईटने जोडणार आहोत या वस्तीतही अजून अंतर्गत गाठायची कामं आपल्याला करायचे आहेत येणाऱ्या काळात नामदार साहेबांच्या माध्यमातून आपण तेही काम पूर्ण करण्याचा येथील नागरिकांना शब्द देतो सर्वांना एकच विनंती आहे येणाऱ्या काळात विधानसभा निवडणूक आहेत सर्वांनी एकजुटीने नामदार साहेबांच्या मागं उभं राहून त्यांना जास्तीत जास्त राज्यात एक नंबर मताधिक जितकं दिलं पाहिजे आपले साहेब आज महसूल ते मुख्यमंत्री झाले पाहिजेत परिसरातील नागरिकांच्या वतीने जावेद सय्यद यांनी सरपंच शीतल वाबळे आणि उपसरपंच वैशाली गायकवाड यांचा सत्कार केला यावेळी माजी सरपंच संदीप वाबळे सदस्य आकाश गायकवाड प्रशांत मुंडलिक जावेद सय्यद दत्ता गोसावी योगेश जपे योगेश जाधव हो पिंटू गोसावी बळनाथ कंगारे गणेश पवार मोहिनीश आहिरे प्रकाश जाधव संतोष सोनोणे सुनील काजळे आबा मांडगे सादिक शेख दीपक गांगरुडे रामाखरात योगेश कुवर गणेश लुटे सोनू भोपळे दत्तू भागवत सलीम शहा सलीमशहा कलीमशहा अलीमशहा यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या माय न्यूज ब्युरो अहमदनगर